सोलापूर जिल्ह्यातील एका विवाहित महिलेने लग्न झाल्यानंतर एकाच वर्षात आपल्या माहेरी आयुष्याचा प्रवास संपवलाय. आई आणि लेकीने एकाच दोरीने गळफास लावून घेतल्याची धक्कादायक घटना तुळजापूरमध्ये घडलीय. तुळजापूर येथील हडको भागात असलेल्या लिटिल फ्लॉवर्स शाळेत मुख्याध्यापक असलेले संजय पवार हे मंगळवारी नेहमीप्रमाणे सकाळी शाळेत गेले. यानंतर त्यांच्या गवते प्लॉटिंग येथील घरी पत्नी रत्नमाला पवार आणि विवाहित मुलगी प्रतीक्षा पाटील यांनी एकाच दोरीला गळफास घेतला. हा प्रकार दुपारी उघडकीस आल्यानंतर पोलिसांनी पंचनामा केला. रात्री 9:30 वाजता शवविच्छेदन झाल्यानंतर मृतदेह कुटुंबियांच्या ताब्यात दिले. प्रतीक्षा पाटील वयवर्ष 23 हिचा सोलापूर जिल्ह्यातील टेंभुर्णी तालुक्यातील सापटणे येथील एका शेतकरी तरुणाशी वर्षभरापूर्वीच विवाह झाला होता. घटनास्थळी पोलिसांना एक चिठ्ठी आढळून आली. त्यामध्ये प्रतीक्षा पाटील हिला पुढील शिक्षण घ्यायचे होते, मात्र शिक्षण बंद करून मुलासोबत लग्न लावून देण्यात आल्याची खंत व्यक्त करत आत्महत्या करत असल्याचे तिने म्हटले. आत्महत्या करण्यापूर्वी रत्नमाला पवार आणि प्रतीक्षा पाटील यांनी आपल्या घराचा दरवाजा बंद न करता तो पुढे लोटून दुसऱ्या गेटला कुलूप लावून शेजाऱ्यांना चावी दिली. आपण बाहेर जातोय असे सांगत पुढे केलेल्या दुसऱ्या दरवाजाने घरात प्रवेश केला व एकाच दोरीने मायलेकीने गळफास घेतला असल्याचे समजते.